आज सर्वांना ज्ञात आहे, संत बाळूमामा हे सर्वांना ज्ञात आहे. त्यांना शिवाचा अवतार देखील म्हटलं जातं. आज अनेक भक्त या ठिकाणी आहेत बाळूमामांचे. आमचे वैभव शेठ सुद्धा मामांना बाळूमामांच्या चरणी लीन होणारे आहेत, मानणारे आहेत. त्यासाठी हा एक आता गजर गातोय. जगद्गुरु संत बाळूमामा आदमापुरात अवतरलं. जगद्गुरु संत बाळूमामा आदमापुरात अवतरलं. बाळूमामाच्या नावानं, बाळूमामाच्या नावानं, हे नावानं चांग भलं. बाळूमामाच्या नावानं, नावानं चांग भलं. बाळूमामाच्या नावानं, बोला नावानं चांग भलं. हे जगद्गुरु संत बाळूमामा आदमापुरात अवतरलं. जगद्गुरु संत बाळूमामा आदमापुरात अवतरलं. बाळूमामाच्या नावानं, बोला नावानं चांग भलं. बाळूमामाच्या नावानं, बोला नावानं चांग भलं. बाळूमामाच्या नावानं, बोला नावानं चांग भलं. 3 ऑक्टोबर 1892, 3 ऑक्टोबर 1892 जन्म मामांचा कर्नाटकात.
मामांचा कर्नाटकात, जन्म मामांचा कर्नाटकात.
3 ऑक्टोबर 1892 जन्म मामांचा कर्नाटकात.
जन्म मामांचा कर्नाटकात, जन्म मामांचा कर्नाटकात.
बेळगावी चिकोड तालुक्यात, बेळगावी चिकोड तालुक्यात, अक्कोळगावी धनगर
अकोळगावी धनगर समाजात, अकोळगावी धनगर समाजात,
कोळगावी धनगर समाजात, कोळगावी धनगर समाजात.
अकोळगावी धनगर समाजात, अकोळगावी धनगर समाजात.
शुद्ध आचरण स्वच्छ राहणीमान मुखी सत्याचे बोल. स्वच्छ कसं शुद्ध राहणीमान, स्वच्छता त्यांना आवडत असे. मुखात कायम नित्य परमेश्वराचं भगवंताचं नाम आणि अगदी बालपणापासून चमत्कार करणारे, बालपणापासून लीला दाखवणारे आमचे बाळूमामा. शुद्ध आचरण स्वच्छ राहणीमान मुखी सत्याचे बोल. शुद्ध आचरण स्वच्छ राहणीमान मुखी सत्याचे बोल. बाळू मामाच्या नावान बोला नावान चांग भल.
बाळू मामाच्या नावान बोला नावान चांग भलं. बाळू मामाच्या नावान बोला नावान चांग भलं.
कुर्ता धोतर फेटा कांबळा, कुर्ता धोतर फेटा कांबळा, हाती काठी, हाती काठी चामड्याचं पायतान.
हाती काठी चामड्याचं पायतान, हाती काठी चामड्याचं पायतान,
कुर्ता फेटा ए कुर्ता धोतर फेटा कांबळा, हाती काठी चामड्याचं पायतान.
हाती काठी चामड्याचं पायतान, हाती काठी चामड्याचं पायतान.
भाजी भाकरीचा साधा आहार, भाजी भाकरीचा साधा आहार, गोरगरिबांना अन्नदान.
गोर गरिबांना अन्नदान, गोर गरिबांना अन्नदान.
मेंढ्या बकऱ्यांना राखी मराठी कानडी भाषेत ते बोल. मेंढ्या बकऱ्यांना राखी मराठी कानडी भाषेत ते बोल. बाळू मामाच्या नावान
बोला नावान चांग भलं. बाळू मामाच्या नावान बोला नावान चांग भलं. बाळू मामाच्या नावान बोला नावान चांग भलं.
शिव अवतारी बाळू मामा ते, शिव अवतारी बाळू मामा ते, तृप्त केले त्यांनी साधूजन.
केले त्यांनी साधूजन, तृप्त केले त्यांनी साधूजन,
तृप्त केले त्यांनी साधूजन, तृप्त केले त्यांनी साधूजन.
तृप्त केले त्यांनी साधूजन, तृप्त केले त्यांनी साधूजन.
एक वेळ अशी आली, स्वतः बाळूमामाच पाण्याच्या शोधात निघाले होते. स्वतः बाळूमामाच पाण्याच्या शोधात निघाले होते, पण शोधता शोधता त्यांना एक विहीर सापडली. पण त्या विहिरीत डोकावून बघितलं तर काय, एका छोट्याशा डबक्यामध्ये आतमध्ये पाणी होतं. बाळूमामा तिथे खाली स्वतः त्या पाण्यात उतरले, विहिरीत उतरले आणि एक गडू घेऊन पाणी तेवढं बाहेर काढलं. कशाला? पिण्यासाठी. पण त्या विहिरीतनं वर येऊन बघतात तर काय, विहिरीतनं वर आल्यानंतर दोन साधू त्यांच्या समोर उभे म्हणाले, बाबा मला पाणी पाहिजे. आता ज्यांनी स्वतःसाठी पराकाष्ठा करून पाणी मिळवलं ते साधू म्हणतात आम्हाला पाणी पाहिजे. मग शेवटी आमच्या बाळूमामांनी ते त्यांना पाणी दिलं, पुन्हा खाली उतरले. म्हणजे लक्षात घ्या कशा पद्धतीने याचक येतात आणि त्यांची क्षुधा ही बाळूमामांनी भागवली आहे कशा पद्धतीने. शिव अवतारी बाळूमामा ते तृप्त केले त्यांनी साधूजन.
तृप्त केले त्यांनी साधूजन, तृप्त केले त्यांनी साधूजन.
होती प्रसन्न मामा भक्ताना, होती प्रसन्न मामा भक्ताना, शिव्या देती प्रसाद म्हणून,
शिव्या देती प्रसाद म्हणून, शिव्या देती प्रसाद म्हणून,
शिव्या देती प्रसाद म्हणून, शिव्या देती प्रसाद म्हणून.
शिव्या देती प्रसाद म्हणून, शिव्या देती प्रसाद म्हणून.
मामा जर समजा बाळू मामा कोणाशी चांगले बोलले तर ते त्यांच्यावर प्रसन्न झाले असं नव्हतं, पण एखाद्याला जर शिव्यांची लाखोली वाहिली, आजही गोष्ट लक्षात घ्या, बाळूमामांनी जर एखाद्यावर शिव्यांचा भडीमार केला तर समजून जायचं आपल्यावर बाळूमामा प्रसन्न झाले. आणि हे तत्व होतं त्यावेळेला, म्हणून सांगतोय. शिव्या देती प्रसाद म्हणून,
शिव्या देती प्रसाद म्हणून, शिव्या देती प्रसाद म्हणून.
मनासारखं हो महाज्ञानी मुळे महाराजांनी गुरु केलं. मनासारखे हो महाज्ञानी मुळे, अगदी त्यांच्या मनासारखे गुरु, त्यांच्या गुरुजींचं नाव काय? मुळे महाराज. म्हणून मनासारखे त्यांना गुरु लाभले. आणि ते सुद्धा कशा पद्धतीत? बाळूमामांना आकाशवाणी झाली, अरे बाळूमामा त्यावेळेला स्वतःच्या ताकदीवर, स्वतःच्या सामर्थ्यावर भूत उतरायचे. काय भूत उतरायची अंगात आलेली. आणि ते भूत उतरल्यानंतर जे लोक त्यांना जी काय दक्षिणा देत ते कधी मोजायचे नाही, हातात घ्यायचे नाही दक्षिणा. ती ज्या पिशवीत ज्या थैलीत टाकलेली असायची. बाळूमामांचं एकच तत्व होतं, माझ्या या थैलीत टाकलेली जी काय दक्षिणा आहे ही जो कोण माणूस अचूक सांगेल, न मोजता अचूक जो कोण माणूस ही दक्षिणा किती आहे ते सांगेल तो माझा गुरु. हे तत्व बाळूमामांनी राखून ठेवलं होतं. आणि नेमकी त्याच वेळेला आकाशवाणी झाली, अरे बाळू काय फिरत राहिलास, नुसती भूत कशाला उतरतोयस, गुरु कर. आणि त्यावेळेला बाळूमामाने ठरवलं गुरु करायचा कसा, तर माझ्या या थैलीतले पैसे जो कोण अचूक सांगेल न मोजता तोच माझा गुरु. आणि मुळे महाराजांनी म्हटलं, ज्यावेळी मुळे महाराज भेटले बाळूमामांना त्यावेळेला मुळे महाराजांनी म्हटलं, अरे बाळू माझी दक्षिणा कुठे आहे? तेव्हा बाळू महाराजांनी सांगितलं, बाळूमामांनी सांगितलं, कसली दक्षिणा, किती आहे तुमची दक्षिणा? तुझ्या थैलीत 120 रुपये आहेत बघ. बाळूमामांना सांगितलं, तुझ्या थैलीत 120 रुपये माझी दक्षिणा आहे, ती मला दे आणून. ज्यावेळी बाळूमामांनी थैली उघडली, बघितलं पिशवीत किती पैसे होते, 120 रुपये. आणि ते 120 रुपये आपल्या मुळे महाराजांना दिले आणि त्यावेळी त्यांचे पाय धरलेली सांगितलं, आजपासून तुम्ही माझे गुरु. तेव्हा मुळे महाराजांना त्यांनी गुरु केलं. म्हणून सांगतोय, मनासारखे गुरु, बाळूमामांच्या मनासारखे गुरु महाराजांना मिळाले, बाळूमामांना मिळाले. मनासारखे हो महाज्ञानी मुळे महाराजांनी गुरु केलं. मनासारखे हो महाज्ञानी मुळे महाराजांनी गुरु केलं. बाळूमामाच्या नावानं बोला गावानं चांग भलं.
बाळू मामाच्या नावानं बोला गावानं चांग भलं. बाळू मामाच्या नावानं बोला गावानं चांग भलं.
बाळूमामांच्या लीला अनेक, त्यांची भक्तांना प्रचिती आली.
त्यांची भक्तांना प्रचिती आली, त्यांची भक्तांना प्रचिती आली,
बाळूमामांच्या लीला अनेक, त्यांची भक्तांना प्रचिती आली.
त्यांची भक्तांना प्रचिती आली, त्याची भक्तांना प्रचिती आली.
आंधळ्याला दृष्टी त्याने दिली, आंधळ्याला दृष्टी त्याने दिली, आज्ञा होता नदी दुभंगली.
आज्ञा होता नदी दुभंगली, आज्ञा होता नदी दुभंगली.
आपण फक्त पुराणात एकदाच वाचलेलं आहे, ऐकलेलं आहे. भगवान श्रीकृष्णाला वसुदेवाने आपल्या डोकीवर घेतलं आणि त्यावेळेला तो नदी पार करत होते, यमुना नदी. आणि यमुनेचं पाणी ज्यावेळी भगवंताच्या पायाला लागलं त्यावेळी नदी दुभंगली आणि वसुदेवाला वाट मिळाली पलीकडे जायला. जन्मस्थानावरनं वसुदेवाने भगवान श्रीकृष्णाला नेऊन ठेवलं होतं. कशासाठी? तर केवळ त्याने केवळ त्याला कंस मारणार होता. म्हणून एवढ्या काळोख्या रात्री सोसाट्याचा वारा, पाऊस पडत होता, अशा अवस्थेतनं नदीतनं पलीकडे जायचं होतं. कृष्णाच्या पायाला पाणी लागलं आणि नदी दुभंगली, नदीचे दोन भाग झाले आणि हे वसुदेव भगवंताला घेऊन गेले. ही एकच कथा आपल्या नजरेत आहे, ऐकलेली आहे. पण ज्यावेळी बाळू मामा शेळ्या चारत, मेंढ्या चारत होते आणि नदीला पूर आला, पलीकडे जायचं कसं? हातात पाणी घेतलं आणि सांगितलं मला जायला रस्ता दे. बाळू मामाने सांगितलं. नदी दुभंगली, नदीचे दोन भाग झाले, रस्ता मिळाला आणि मग पलीकडे मेंढ्यांना घेऊन बाळू मामा निघाले. आंधळ्याला दृष्टी त्याने दिली, आज्ञा होता नदी दुभंगली.
आज्ञा होता नदी दुभंगली, आज्ञा होता नदी दुभंगली.
गुरुंचं वचन, हे गुरुंचं वचन, भोजनात मटण. आता आणखीन पुढची कथा आहे का? गुरुंचं वचन, भोजनात मटण, वांग त्याचं तयानी केलं. काय केलं बघा, आपल्या गुरूंनी आज्ञा दिली, मुळे महाराजांनी आज्ञा दिली. बाळूमामा शाकाहारी होते, पण मुळे महाराजांनी आज्ञा दिली. काय पंगत बसवली आणि पंगत होती मटणाची. बाळूमामांचे भक्तही त्या पंक्तीमध्ये बसलेले होते. आता गुरूंची आज्ञा आहे, काय करायचं? सगळे पंक्तीला जेवायला बसले, सगळे पंक्तीला जेवायला बसले, पण पुढ्या ताटात मटण बघितल्याबरोबर बाळूमामांनी डोळे झाकले, नामस्मरण केलं आणि आपल्या सगळ्या शिष्यांकडे बघितलं. आणि काय आश्चर्य बघाल, ज्या ठिकाणी त्यांच्या आणि त्यांच्या शिष्यांच्या पुढ्यात जे मटणाचं ताट वाढलेलं होतं, त्या मटणाचं काय झालं? वांग्याची भाजी झाली. लक्षात घ्या, बाळूमामांचे लीला किती महान आहे.
गुरूंचं वचन भोजनात मटण वांग तयाच त्यांनी केलं. गुरूंचं वचन भोजनात मटण वांग तयाच त्यांनी केलं. बाळू मामाच्या नावानं बोला नावानं चांग भलं.
बाळू मामाच्या नावानं बोला नावानं चांग भलं. बाळू मामाच्या नावानं बोला नावानं चांग भलं.
सन्माननीय वैभवजी गुरव यांच्याकडून 500 रुपये आले. अनिल मसणे यांच्याकडून सुद्धा 500 रुपये आहेत. संतोष भडेकर बाबू रिक्षावाले यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. सन्माननीय महेश पाटोळे यांच्याकडून 200 रुपयाचं पारितोषिक आलंय. हे सर्व बाळूमामांच्या गजरासाठी आलंय. धन्यवाद. नित्य अमावास्येला हो सारे येती मामांच्या दर्शना भक्त.
येती मामांच्या दर्शना भक्त, येती मामांच्या दर्शना भक्त,
नित्य अमावास्येला हो सारे येती मामांच्या दर्शना भक्त.
येती मामांच्या दर्शना भक्त, येती मामांच्या दर्शना भक्त.
जैसे पंढरपूर अवतारे, जैसे पंढरपूर अवतारे बाळू मामांच्या आदमापुरात.
बाळू मामांच्या आदमापुरात, बाळू मामांच्या आदमापुरात.
हे बाळ संतोषाची, बाळ संतोषाची मनोकामना ती, बाळ संतोषाची मनोकामना ती,
बाळ संतोषाची मनोकामना ती, बाळ संतोषाची मनोकामना ती.
बाळ संतोषाची मनोकामना ती पूर्ण करण्याचं वचन दिलं. बाळ संतोषाची मनोकामना ती पूर्ण करण्याचं वचन दिलं. बाळू मामाच्या नावानं बोला नावानं चांग भलं.
बाळू मामाच्या नावानं बोला नावानं चांग भलं. बाळू मामाच्या नावानं बोला नावानं चांग भलं.
जगद्गुरु संत बाळू मामा
आदमापुरात अवतरलं. जगद्गुरु संत बाळू मामा आदमापुरात अवतरलं.
बाळू मामाच्या नावानं
बोला नावानं चांग भलं. बाळू मामाच्या नावानं बोला नावानं चांग भलं.
बाळू मामाच्या नावानं बोला नावानं चांग भलं. धन्यवाद. सन्माननीय राजू धोरे यांच्याकडून या ठिकाणी या गजरासाठी 500 रुपयाचं पारितोषिक आलंय. धन्यवाद.